नमस्कार, डी पी चौधरी प्रस्तुत आपली शाळा अपना स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
अध्यापक वर्ग आणि तुम्ही सगळेजण, खरं म्हटलं तर तुमच्या आजोबांपेक्षा काही वर्षांनी मी मोठा आहे. माझं वय वर्षे फक्त एक्क्याण्णव आहे. किती? एक्क्याण्णव नाही, फक्त एक्क्याण्णव.
फक्त एक्क्याण्णव.
फक्तमुळे काय होतं?
काय होतं रे? कमी वाटतं का जास्त?
फक्त या शब्दाचा अर्थ काय? Only ninety one. म्हणजे अजून काही वर्ष मला काम करायचं आहे. कशाकरता काम करायचं आहे? तर तुम्हाला सगळ्या जणांना खूप मोठं झालेलं बघायचं आहे. मोठं म्हणजे वयानी, मोठं म्हणजे उंचीनी, वजन वाढवणे. खऱ्या अर्थाने मोठं होणं म्हणजे काय? खूप शिकणं, खूप कर्तृत्ववान होणं, लोकांनी आपला आदर करावा असं जगून दाखवणं, यासाठी मला जगायचं आहे. म्हणजे मला माझ्यासाठी जगायचं आहे का तुमच्यासाठी जगायचं आहे? शाबास. आता तुम्ही मोठं होणं माझ्या हातात आहे का तुमच्या हातात आहे? शाबास. मी थोडंसं स्वतःबद्दल बोलू नाही, पण मी थोडं बोललो तर चालेल. मी एका अतिशय गरीब घरात जन्माला आलो हे सांगायला मला कधी लाज वाटली नाही. दोन वेळेला कसं बसं जेवायला मिळणं अशा घरात मी जन्माला आलो. पण माझ्या आई वडिलांनी माझ्यावर संस्कार असे केले की मी त्या काळातला मराठी मीडियममधला अकरावी एस एस सी पास आहे. पण या अकरावी एस एस सी पासच्या जोरावरती मी पाच देशात जाऊन बक्षिसं घेऊन आलेला आहे. पाच देशांमध्ये जाऊन भाषण करून आलेला आहे. मी अनेक कंपन्यांचं मॅनेजमेंट ट्रेनिंग केलेलं आहे. मी काही मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये शिकवलं आहे. मी शिक्षकांची प्रशिक्षणं केले, मी प्राध्यापकांची शिक्षकांची प्रशिक्षणं केले, मी पालक शिक्षण वर्ग केले. काही करायचं शिल्लकच ठेवलं नाही. माझ्या आयुष्यात मला जवळजवळ साठ बक्षिसं मिळाली. इयत्ता पहिलीमध्ये पहिली चार बक्षिसं मिळाली. आणि मग आयुष्यभर आत्ता सुद्धा वसुंधरा संजीवनी मंडळाला गेल्या नऊ वर्षात चव्वेचाळीस बक्षिसं मिळाली, अवॉर्ड मिळालेली आहे. मला सांगा, एका गरीब घरात जन्माला आलेला कोणीतरी, माझ्यासारखे असंख्य असतील, मी एकटा नाही. मला माझी स्टोरी नाही सांगायची, तुम्ही काय होऊ शकता ते मला सांगायचं आहे. याचा अर्थ एस एस सी नंतर शिक्षण बंद करा असं नाही मी म्हणत आहे. त्या काळचं एस एस सीचं शिक्षण म्हणजे आता M A P H D सारखं शिक्षण होतं. आलंय लक्षात? एक लक्षात घ्या, खूप मार्क मिळवा, पण मार्क तुम्हाला मोठे करणार नाही. मार्कांचं सर्टिफिकेट आहे ना, ते तुम्हाला फक्त कुठेतरी अर्ज करायला उपयोगी पडेल, सिलेक्ट व्हायला नाही. आपला एक कार्यकर्ता आहे, त्याची बहीण माझ्याजवळ येऊन रडली. चाळीस ठिकाणी अर्ज केले, कुठे बोलावणंच येत नाही हो, इंटरव्ह्यूला सुद्धा बोलवत नाही. मग तिला घेऊन बसलो मी, तिला सगळं समजून सांगितलं की तुझा बायोडेटा तू कसा लिहितेस, तुझ्यापाशी काय आहे ते लिहितेस, पण ज्या कंपनीत तू अर्ज करतेस त्या कंपनीला नेमकं काय हवं आहे ते जर तुझ्या बायोडेटात असेल तर तुला इंटरव्ह्यूला बोलवतील. आणि झालं असं, पुढच्या चार दिवसात तिला तीन तीन अर्जाला बोलावणं आलं आठ दिवसामध्ये, आणि ती लागली पण एका कंपनीमध्ये. तेव्हा तुमच्याकडे सर्टिफिकेट काय आहे याच्यावरती तुमचं मोठेपण ठरणार नाही. What you are is not important, how you present yourself is important. तुम्ही स्वतःला कसं व्यक्त करता ते महत्वाचं आहे. आणि ते फक्त शालेय शिक्षणाने, लौकिक शिक्षणाने मिळत नाही. त्याकरता खूप प्रगल्भता यायला लागते, आत्मविश्वास वाढायला लागतो, वाचन करायला लागतं, व्यासंग करायला लागतो, चिंतन करायला लागतो, जिथे जाल तिथून शिकायला लागतं. जेवढं जास्त शिकाल तेवढं जास्त मोठं व्हाल. डिग्री असो किंवा नसो, शिक्षण म्हणजे काय फक्त शालेय शिक्षण, कॉलेजचं शिक्षण नाही, जे मला मिळालेलंच नाही खरं सांगायचं तर. पण इतकं वाचन मी करायला, इतकं वाचन करायला तुम्ही कल्पनाच करू शकत नाही.